जमलेल्या माझ्या तमाम हिंदू बांधवानो, भगिनी आणि मातानो,
दसरा मेळावा म्हणजे शिवसेनेचा अंगार, हिंदुत्वाचा हुंकार, स्वाभिमानी भगवं वादळ, वाघाची भगवी डरकाळी, मराठमोळी आरोळी. चला जगाला दाखवून देऊया, या MAHARASHTRAत ब्रँड फक्त एकच, बाळासाहेबांचा कट्टर शिवसैनिकच.
जिथे बाळासाहेबांचे विचार तेच आमच्यासाठी शिवतीर्थ आहे.
MAHARASHTRAचा रंग भगवा होता, आहे आणि कायम भगवाच राहणार. बाळासाहेबांचं भगवं स्वप्न कडवे शिवसैनिकच पूर्ण करणार. हिंदुत्वाचं देणं, भगव्याचं लेणं, चला लुटायला शिवसेनेच्या दसरा मेळाव्याचं सोनं. ठिकाण नेस्को ग्राउंड, गोरेगाव, संध्याकाळी सहा वाजता.